नमस्कार मंडळी, नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये बरेचसे लोक नऊ दिवस उपवास करतात. मग या नऊ दिवसांमध्ये कधीतरी साबुदाणा भिजत घालायला विसरलाच असाल. मग साबुदाणा भिजत न घालता साबुदाण्यापासूनच झटपट तयार होणारा पदार्थ आपण आज इथे बनवणार आहोत. हा पदार्थ आतून सॉफ्ट आणि वरतून एकदम कुरकुरीत असा तयार होतो. चला तर मंडळी, मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा भिजवलेला नाही आहे. तर हा साबुदाणा आधी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर त्याकरिता मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. आता हा साबुदाणा त्यामध्ये घालून घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला खूप भाजायचा नाही आहे, फक्त गरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा मी इथे भाजून घेत आहे. तर इथे साबुदाणा गरम होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून घेत आहे आणि याला थोडं थंड होऊ देणार. साबुदाणा थंड होत आहे तोपर्यंत इथे मिक्सरच्या पॉटमध्ये तीन ते चार मिरच्या बारीक करून घेत आहे. आता साबुदाणा थंड झालेला आहे तर त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून साबुदाणा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, मी या प्रकारे साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. तर आपल्याला साबुदाणा खूप बारीक करून नाही घ्यायचा आहे, तर थोडं दरदरं ठेवायचं आहे. आता साबुदाण्याचा बारीक केलेलं पीठ मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे, सालं काढून घेतलेले आहे त्याचे. आता हे यामध्ये किसून घ्यायचे आहे. तर हे बटाटे मी किसणीच्या साहाय्याने किसून घेत आहे. याला किसणीनेच किसून घ्यायचं. जर हाताने मॅश केलं तर यामध्ये बटाट्याचे तुकडे राहू शकतात आणि ते जे आपण पदार्थ बनवतोय त्यामध्ये त्रास जाऊ शकतो, त्यामुळे हे किसूनच घ्यायचे. तर आता इथे मी चारही बटाटे किसून घेतलेले आहे. यामध्ये आता बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहे. इथे मी मगाशी बारीक करून घेतलेली मिरची घालून घेत आहे. पाव चमचा बारीक करून घेतलेले मिरे घालून घेत आहे. इथे आपण आधीच मिरची घातलेली आहे तर मिरे जरा जपूनच घालायचे. अर्धा चमचा जिरेपूड घालत आहे आणि यामध्ये चवीनुसार सेंद्या मीठ घालून घेत आहे.
आता याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा वापरू शकता जर तुम्ही उपवासामध्ये ते खात असाल तर. आमच्याकडे खात नाही तर मी यामध्ये टाकलेली नाही आहे. तर यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. बिना पाण्यानेच हा गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. तसंही यामध्ये पाण्याची गरज पडत नाही. बटाट्याच्या मिश्रणामध्येच हे पीठ पूर्णपणे भिजवून तयार होतं. तर इथे हा गोळा मी बनवून तयार केलेला आहे. आता आपण यामध्ये बिना भिजवलेले साबुदाणा वापरलेला आहे, तर याला आपल्याला थोडा वेळ मुरू द्यायचा आहे. तर याला मी पाच ते दहा मिनटं मुराय मुरण्याकरिता ठेवून देत आहे. तर इथे दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ छान मुरलेलं आहे. तर मी इथे मगाशी शेंगदाण्याचं कूट घालायचं विसरलेली होती, तर ते मी आता इथे घालून घेत आहे. तसं शेंगदाण्याचं कूट घालणे हे टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, पण शेंगदाण्याचं कूट घातल्याने या पदार्थाची चव अगदीच वाढते. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून हे पीठ पुन्हा तयार करून घेतलेलं आहे. हा गोळा इथे तयार झालेला आहे. आता याची आपल्याला छोटे छोटे बाईट्स तयार करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही म्हणू शकता कटलेट. तर इथे या प्रकारे छोटासा गोळा घेऊन हातावर छोटे छोटे कटलेट तयार करून घेत आहे मी. कटलेट थोडे मोठे असतात, मी छोटे तयार करून घेत आहे. तुम्ही याला साबुदाणा वडासुद्धा बनवू शकता. म्हणजे जर तुम्ही साबुदाणा वड्याकरिता साबुदाणा भिजवायचं विसरला असाल तर या प्रकारे साबुदाणा तुम्ही बारीक करून साबुदाणा वडासुद्धा बनवू शकता. तर असे मी इथे कटलेट बनवून घेतलेले आहे. तुम्ही याला राऊंड शेपसुद्धा देऊ शकता. तर इथे मी काही कटलेट बनवून घेतलेले आहे. आता यांना मी फ्राय करून घेत आहे. तर इथे कटलेट तळून घेण्याकरिता तेल मी तापत ठेवलं होतं. तर तेल तापलं की नाही त्याकरिता मी इथे छोटासा गोळा टाकून बघितला आहे. तर इथे तेल छान तापलेलं आहे आपलं. आता यामध्ये मी कटलेट टाकून घेत आहे. तर इथे एका वेळेस साधारणतः चार ते पाच कटलेट टाकून घ्यायचे आहे. जेवढे तुमच्या कढईमध्ये स्पेस असेल तेवढे टाकून घ्यायचे. तर यांना मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहे गोल्डन कलर येईपर्यंत. हे जे कटलेट आहे ते तळताना बिलकुल एकमेकांना चिकटत नाही किंवा झारायला सुद्धा चिकटत नाही आणि फुटत सुद्धा नाही, अगदी व्यवस्थित इथे तळून तयार होतात. तर इथे हे कटलेट आपले झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असा गोल्डन कलर याला आलेला आहे. आता हे कटलेट मी काढून घेत आहे.
तर हे कटलेट काढून झाल्यानंतर याच तेलामध्ये पुन्हा मी दुसरी बॅच घालून घेतलेली आहे. तर याच प्रकारे मीडियम टू हाय फ्लेमवर हे कटलेटसुद्धा मी गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घेणार आहे. तर दुसऱ्यांदा टाकलेले कटलेटसुद्धा इथे छान ला गोल्डन कलरचे झालेले आहे. तर यांनासुद्धा मी आता इथे काढून घेत आहे. तर या प्रकारे इथे मी सगळे कटलेट तळून घेतलेले आहेत. हे कटलेट तुम्ही सॉससोबत किंवा मग चटणीसोबत खाऊ शकता. तर हे अगदी क्रिस्पी असे कटलेट इथे तयार झालेले आहे. मी तुम्हाला यांचा आवाज ऐकवते. तर मी इथे एक कटलेट घेत आहे. तुम्हाला बघा आवाज याचा येत असेल, किती क्रिस्पी झालेला आहे आणि आतमधून सुद्धा एकदम सॉफ्ट असे तयार झालेले आहे आणि पूर्णपणे शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही साबुदाणा भिजत घालायला विसरला असाल तर हे कटलेट तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.